आता जाणार आहे तिकडं ओझरखेड Dam पाहायला वरती. आता तुम्हालाही दाखवतोय पुढं, आणि मग व्हिडिओला तोपर्यंत लाईक नक्की करा. इकडं कावडवाले पण आलेत, हे बँड बिंड सगळं आहे त्यांचं. इथं इकडं वर जायचं आहे, हा धरणाचा आहे तो बांध. हे आहे गाव, ते रस्त्याने आम्ही चाललोय, दोघ जण चढायच्या माग लागलोय. आता किती भरलाय ते दाखवल तुम्हाला. इथे पहा, अजून दुसरीकडून ही रस्ते असतील पण ते आम्हाला माहित नाही. पण मग इडून जे कावडवाले होते ना ते इडूनच वर चढेल ना, त्याच्यामुळे मग आम्ही इथूनच जातोय. शेवटी भाऊ आलो वर इथं. आणि हा आहे ओझरखेड धरण. ही पब्लिक जी आहे ना सगळी याला चालली सप्तशृंगी गडावर. उद्या कोजागिरी आहे ना, त्याच्यामुळं उद्या कार्यक्रम आहे राहतील, त्याच्यामुळे तिकडे चालले. आणि हा आहे ओझरखेड. पाण्याचा लेवल थोडा कमी झाला वाटतं, मोऱ्या सोडेल होत्या कारण कमीच पाणी दिसत आहे. इकडं आम्ही जायला ना म्हणजे पहिल्यांदा तर आम्ही इकडं मंदिरावरच गेलतो दत्त महाराजाचे. तो म्हणजे ओझरखेड पासून तीन साडेतीन किलोमीटर तर आहेच. पण मग आता आलो इकडं करंजवन डॅमला. तर आता आपले पुढं तर आहे पब्लिक. तर चला पुढं अजून तर दाखवतोय. आता इकडं फोटो बिटो काढायचं आणि घरी जायचं. मधी काय आहे ते काय माहित, मधी काय आहे रे. हा?
ते घर आहे काय आहे?
आणि हा जो व्लॉग राहील ना व्हिडिओ म्हणजे नंतर पहिल्यांदा तर ते दत्त महाराजाचा जो आहे ना तो पहिला व्हिडिओ अपलोड करत, नंतर हा टाका. चला मग तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओ. हा व्हिडिओ काही मी जास्त मोठा नाही बनवणार, इथेच संपवतोय.